नमस्कार मित्रांनो, मी गणेश देवकते आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुमच्या पण कुटुंबामध्ये जर मुलगी जन्माला आलेला असेल किंवा एक किंवा दोन मुली जर असतील तर त्यांच्या भविष्यासाठी महाराष्ट्र सरकारमार्फत जी lek ladki yojana आहे त्या योजनेअंतर्गत एक लाख एक हजार रुपये हे देण्यात येत असतात. मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे, याच्यासाठी क्रायटेरिया काय राहणार आहे आणि हा अर्ज कुठे सबमिट करायचा आहे किंवा दाखल करायचा आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट आपण या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हा जो फॉर्म आहे असा काही बघू शकता, त्याची जी लिंक आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. आता भरपूर जणांनी पहिले जर अर्ज केलेला असेल, त्यांचा दुसरा, तिसरा, चौथा किंवा पाचवा हप्ता पेंडिंग असेल तर या योजनेसाठी तुम्ही हा फॉर्म परत एकदा भरू शकता आणि या योजनेमार्फत जे पैसे आहेत ते टप्प्याटप्प्यामध्ये भेटत असतात, हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर आपण पहिल्या हप्त्यासाठी अर्ज करणार आहोत, तर इथं पहिल्या हप्त्यावरती टिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर इथं वैयक्तिक माहिती टाकायची आहे. आता लाभार्थ्यांचा तपशील इथं द्यायचा आहे, अपत्य कोणता आहे, पहिला आहे किंवा दुसरा आहे किंवा इथं जुळे अपत्य आहे, त्यांचं जे नाव आहे संपूर्ण आधार कार्ड प्रमाणे नाव लिहायचं आहे. एक लक्षात ठेवायचं आहे, आधार कार्ड क्रमांक जो आहे तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित टाकायचा आहे, कोणती चूक झाली नाही पाहिजे. जर तुम्हाला काही माहिती कळेल नाही तर तो व्हिडिओ जो आहे तो तुम्ही रिपीट करून बघू शकता. लाभार्थी जे पालक आहे, आई किंवा वडील यांचे तुम्हाला नाव टाकायचे आहे, त्यांचा आधार क्रमांक टाका, मोबाईल नंबर टाका, जर ईमेल I D असेल तो पण टाका, कारण की इथून पुढे जे पण अपडेट येत राहतील तुमच्या ईमेलवरती बघायला भेटेल. आता इथं बघू शकता आधार कार्डची जी प्रत आहे, झेरॉक्स आहे, ती तुम्हाला या फॉर्म सोबत जोडायची आहे. आता हे जे प्रत म्हणजेच हे जे काही डॉक्युमेंट देण्यात आलेलं आहे किंवा मी पुढे तुम्हाला डॉक्युमेंट काय काय लागणार आहे ते सांगणार आहे, ते जर डॉक्युमेंट असतील तर तुम्हाला या फॉर्म सोबत जोडून द्यावे लागतात. इथं सध्याचा जो पत्ता आहे तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे, जसं की घर क्रमांक, रस्ता कोणता आहे, रोड कोणता आहे, परिसर कोणता आहे, गावाचे शहराचे नाव, पोस्ट ऑफिस कोणता आहे, तालुका, जिल्हा आणि त्याच्यानंतर इथं पिनकोड टाकू शकतात. त्याच्यानंतर इथं तुम्हाला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. या योजनेसाठी लाभार्थी फॉर्म भरता वेळेस असलेले जिवंत अपत्यांची जी संख्या आहे तिथं संख्या तुम्हाला टाकून घ्यायची आहे. त्यानंतर अर्ज करत आहे कोणत्या अपत्यासाठी, तर आपण इथं पहिल्या अपत्यासाठी अर्ज करत आहे. आता इथं काही एक टीप देण्यात आलेली आहे, पहिल्या अपत्यासाठी, तिसऱ्या अपत्यासाठी आणि जर चौथ्या अपत्यासाठी जर तुम्ही अर्ज करत असाल तर कुटुंब नियोजन प्रमाणपत्र तुम्हाला इथं देणे गरजेचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजेच जी माहिती आहे भरायची ती म्हणजे बँक खात्याचा तपशील. इथं जसं खाते क्रमांक टाकून घ्यायचा आहे, I F S C code न चुकता तुम्हाला टाकायचा आहे, शाखा कोणती आहे त्या शाखेचं नाव आणि आधार कार्ड जे आहे ते बँकशी लिंक पाहिजे तरच तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार आहे, अन्यथा तो लाभ तुम्हाला भेटणार नाही. lek ladki yojana अंतर्गत कोणत्या टप्प्यात अर्ज करत आहे, तर आपण पहिल्या टप्प्यामध्ये अर्ज करत आहे. त्यानंतर तुम्हाला इथं दिनांक टाका, ठिकाण टाका आणि इथं जे पालक आहे त्यांची सही इथं घ्यावी लागते. सही जर नसेल तर तुम्ही अंगठ्याचा ठसा पण इथे देऊ शकता. बघू शकता अर्जसोबत जे जोडायचे कागदपत्र आहे. आता जे लाभार्थी आहे त्यांना जन्माचा दाखला जोडायचा आहे, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जर जास्त नसेल तर त्यांचा जो तहसीलमधून दाखला काढेल असतो तो तुम्हाला दाखला या अर्जासोबत जोडून द्यावा लागतो. लाभार्थ्यांचे आधार कार्ड, त्याच्यानंतर पालकांचे आधार कार्डची एक झेरॉक्स यासोबत जोडून द्यावी लागते. जे बँक खातं तुमच्या आधार कार्डशी लिंक आहे त्याची जे झेरॉक्स आहे ते तुम्हाला द्यावी लागते. रेशन कार्ड जसं की पिवळं अथवा केशरी रेशन कार्ड असेल तर त्याची एक झेरॉक्स तुम्हाला या सोबत जोडून द्यावे लागते. मतदान कार्ड जे ओळखपत्र आहे त्या म्हणून तुम्ही इथं देऊ शकतात. संबंधित टप्प्यातील लाभार्थी शिक्षण घेत असलेला शाळेचा बोनाफाईड तुम्हाला द्यावा लागतो. कुटुंबाचे नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र या योजनेसाठी तुम्हाला त्याची एक झेरॉक्स द्यावी लागते. अंतिम घोषणा लाभार्थी अवैध असल्यास लाभार्थ्यांचे स्वयं घोषणापत्र हे पण तुम्हाला या फॉर्म सोबत द्यावे लागते. आता इथून महत्त्वाची काही माहिती चालू होते. आता इथे बघू शकतात जे अंगणवाडी का सेविका आहे ह्या भरत असतात ही माहिती. इथं तुम्हाला कोणतीही छेडछाड करायची नाही, ही माहिती तुम्हाला काहीच भरायची नाही. जे अंगणवाडी का सेविका आहेत त्या तुम्हाला ही माहिती भरून देतात. आता इथं जे अंगणवाडी का सेविका आहे जे इथं कागदपत्राची जी तपासणी आहे करत असतात. आता इथं एकूण नऊ डॉक्युमेंट देण्यात आलेले आहे. हे डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल किंवा लागू असेल तुम्ही इथं टिक करून घेत असतात ते, आणि जे लागू नाही ते डॉक्युमेंट आहे ते जोडायची गरज नसते. त्याच्यानंतर अंगणवाडी का सेविका आहे त्यानंतर इथं तारीख टाकून इथे दिनांक ठिकाण टाकून जे अंगणवाडी का सेविका आहे त्यांची इथं सही शिक्का येत असतो. प्रवेक्षिका ज्या प्रवेशिका असते त्या माहिती इथं भरत असतात. इथं बघू शकता इथं नाव येत असतं. परत इथं जी माहिती आहे ती योग्य प्रकारे भरलेली आहे असं जे आहे म्हणजेच क्लिअरन्स किंवा जी माहिती व्हेरिफिकेशन आहे ते इथं होत असतं. त्याच्यानंतर दिनांक टाकून तुम्हाला एक बिटकोड मिळत असतो. तो बिटकोड तुम्ही लक्षात ठेवू शकता किंवा एका कागदावरती किंवा कशावरती लिहून घेऊ शकता. इथं ठिकाण येणार, जे प्रवेशक आहे त्यांची सही आणि इथं सही शिक्के दोन्ही येणार. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी रिसिप्ट असते, पावती असते, हे तुम्हाला सांभाळून ठेवावे लागते. जे अंगणवाडी का सेविका आहे हे तुम्हाला देत असतात, जर दिली नाही तरी तुम्हाला ही पावती घ्यावी लागते. आता इथं बघू शकता लाभार्थी अंगणवाडी का सेविका यांनी द्यावयाची पोच पावती. तर पहिल्या हप्त्यासाठी अर्ज करत आहेत. अंगणवाडी का सेविका यांचे नाव येणार, त्यांचा केंद्राचा कोड येणार, गावाचे शहराचे नाव येणार, तालुका येणार, जिल्हा येणार, त्याच्यानंतर राष्ट्र आपलं महाराष्ट्र राज्य राहणार. इथं लाभार्थ्यांचे जे नाव आहे ते, त्याच्यानंतर दिनांक येणार आणि रोजी चेकलिस्टनुसार कागदपत्रासह हा फॉर्म सादर केलेला आहे. असे जे सहमतीपत्र म्हणून आहे तर दिनांक ठिकाण टाकून जे अंगणवाडी का सेविका आहे त्यांचा इथं सही शिक्का भेटणार आणि ही जी पावती आहे ते तुम्हाला देणार. या ज्या योजनेचा लाभ आहे तुम्हाला येत्या पंधरा ते पंचेचाळीस दिवसामध्ये भेटण्यास चालू होतो आणि हा जो लाभ आहे तुम्हाला टप्प्याटप्प्याने मिळत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला जर आणखी काही जर माहिती जर पाहिजे असेल तर तुम्ही अंगणवाडी का सेविका किंवा जवळच्या अंगणवाडी का मध्ये जाऊन तुम्ही विचारू शकतात. आणि जर काही प्रश्न असतील तर कमेंट करा, त्याच्यावरती आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना कोणाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांच्यामध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.